maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
वाकड पोलीस स्टेशन हद्दीत पुन्हा एकदा गोळीबार. मागील काही दिवसात दोन खून, एक गोळीबार झाला होता. आता पुन्हा एकदा वाकड पोलीस स्टेशन हद्दीत गोळीबार झालेला आहे आणि यावेळी महाराष्ट्र एटीन न्यूजची टीम तिथे पोहोचली आहे. पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हेगारी वाढत आहे. दिवसाढवळ्या गोळीबार होत आहे. खरं तर वाकड हा भाग सुसज्ज नागरिक असणारा आहेच. जवळच हिंजवडी I T park आहे आणि या I T पार्कमधील लोक, नोकरी करणारे बहुतांश लोक या ठिकाणी राहत असतात. आणि अशातच मागील काही दिवसात वाकड पोलीस स्टेशनमध्ये दोन खून, दोन गोळीबार करणाऱ्या घटना घडल्या आहेत आणि त्यामुळे वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नेमकं चाललंय तरी काय हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील वाकड परिसरातील फिनिक्स मॉलजवळ गोळीबार झाला आहे. फिनिक्स मॉलच्या गेट नंबर सात जवळील डी पी रोडवर अज्ञात व्यक्तींनी पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनाने येऊन गोळीबार केला आहे. सुदैवाने या गोळीबारात कुणीही जखमी झालेला नाही. मात्र गणपती विसर्जनाच्या दिवशी गोळीबार झाल्याने पिंपरी चिंचवड शहर हादरलं आहे. वाकड पोलीस स्टेशन हद्दीत गोळीबार आणि खून झाल्याच्या घटना ताज्या असतानाच पुन्हा गोळीबार झाला आहे. गोळीबार झाल्याची घटना कळताच वाकड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. त्याबरोबरच पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक एन बी कोल्हटकर यांनी घटनास्थळी भेट दिली. गोळीबार झाल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. आता गोळीबार करणाऱ्या आरोपींचा वाकड पोलीस शोध घेत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.